संध्याकाळचा तो क्षण जेव्हा मेहुल चोक्सी, भारतातील सर्वात मोठ्या आर्थिक घोटाळ्यांपैकी एकाचा सूत्रधार, आपल्या विश्वासातील स्त्रीकडे अँटिग्वामधील तिच्या आलिशान बंगल्यात भेटायला गेला होता. पण त्या क्षणीच त्याच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. काही क्षणातच त्याच्यावर हल्ला झाला. डोळ्यांवर पट्टी, शरीरावर जखमा आणि त्याला जबरदस्ती समुद्रमार्गे डोमिनिकात नेण्यात आलं. ज्यावर त्याने वर्षभर विश्वास टाकला ती barbara jabarika, सुंदर, परदेशी आणि बोलक्या स्वभावाची, तिचाच हात या सगळ्या मागे होता असं चोक्सीचं म्हणणं आहे. पण ही सामान्य फसवणूक नव्हती. चोक्सीच्या म्हणण्यानुसार barbara एक हनी ट्रॅप होती, भारतीय गुप्तचर यंत्रणेसाठी काम करणारी एक सावलीतील स्त्री. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. मेहुल चोक्सी, हनी ट्रॅप आणि एक संशयास्पद स्त्री ह्याने आता संपूर्ण आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय राजकारण तपून उठलंय. एक काळ होता जेव्हा मेहुल चोक्सीचं नाव भारतातील हिरा व्यापारी उद्योगात तेजाने झळकत होतं, पण आज त्याचं नाव आर्थिक फसवणुकीपासून त्या आंतरराष्ट्रीय अपहरण कटकारस्थानांपर्यंत संशयाच्या झोतात आहे. पावसाच्या काळोख्यासारखा हा सगळा प्रसंग धूसर आणि धक्कादायक आहे. मात्र एका महिलेच्या हसऱ्या चेहऱ्यामागे दडलेली एक महाभयानक गोष्ट या कथेत उलगडते. barbara jabarika नावाची स्त्री, जिचं अस्तित्व एक भयंकर प्रश्नचिन्ह बनलं. barbara एक सुंदर, स्मार्ट आणि स्वतःला प्रॉपर्टी कन्सल्टंट म्हणून सादर करणारी महिला. चोक्सीने या हंगेरियन मूळच्या स्त्रीसोबत एका वर्षापासून संबंध ठेवले. त्याच्या मैत्रीचा विस्तार इतका वाढला की चोक्सी नियमितपणे तिच्या अँटिग्वामधील घरी भेट देत असत. हीच ओळख 23 मे 2021 रोजी एक प्रचंड वादळाचं कारण ठरली. त्या दिवशी चोक्सी तिच्या घरी गेल्यावर त्याच्यावर अचानक काही लोकांनी हल्ला केला. त्याला बेदम मारहाण आली आणि डोळ्यांवर पट्टी बांधली गेली आणि तो थेट डोमिनिकाला नेण्यात आला. चोक्सीच्या मते हे सर्व एक आधीच आखलेलं षडयंत्र होतं. त्या अपहरण प्रकरणात 2 भारतीय आणि 3 कॅरेबियन देशातील लोक सहभागी होते असं त्याने म्हटलं. या संपूर्ण आणि सर्व प्रक्रियेत बर्बराची भूमिका हनी ट्रॅपसारखी होती. विश्वास संपादन करून फसवणूक करणे. त्याने तिच्यावर असा आरोप केला की ती काही भारतीय गुप्तहेरांची सहकारी होती आणि तिने मुद्दाम त्याला जाळ्यात ओढलं. पण या कथेत अजून एक ट्विस्ट आहे. barbara स्वतः मात्र चोक्सीच्या सर्व आरोपांना खोटं ठरवते. तिच्या मते ती फक्त एक ओळखीची होती आणि त्यांच्यात कोणतेही प्रेम संबंध नव्हते. तिनं स्पष्टपणे सांगितलं की जर ती खरंच दोषी असती तर तिने चोक्सीला आपल्याच घरात दुपारी संपूर्ण प्रकाशात अपहरणासाठी का बोलवलं असतं. ही तिची स्वयंसंरक्षणाची भूमिका जरी विचारात करायला लावणारी असली तर तिचं अचानक गायब होणं संशय निर्माण करतं. या प्रकरणाच्या तपासात एक नवा अध्याय जेव्हा फेब्रुवारी 2023 मध्ये अबुधाबीमध्ये बर्बराला अटक करण्यात आली. ही अटक तिच्या भूमिकेवर मोठं बोट ठेवणारी होती. यासोबतच स्कॉटलँड यार्डच्या वॉर क्राईम्स युनिटमध्ये सुद्धा चोक्सीच्या आरोपांची तपासणी सुरू झाली, ज्यात त्याचे अपहरण झाले आणि छळ झाल्याचे आरोप होते. पण या सर्व पूर्ण प्रकरणामध्ये भारत सरकारचा कोणत्याही अधिकृत सहभागाचा ठोस पुरावा अद्याप समोर आलेला नाही. हे सर्व चोक्सीच्या म्हणण्यानुसार आधारित आहे. त्यामुळे या प्रकरणाने भारताच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेवर एक वेगळाच प्रश्न उभा केला आहे. काय देश आपल्याला परत आणण्यासाठी अशा मार्गांचा अवलंब करतो का? या संपूर्ण कथेचा मुद्दा आहे, सत्य काय आहे? जर barbara खरंच भारतीय गुप्तहेरांची मदतनीस होती तर तिचा कोणत्या पातळीवर सहभाग होता? जर ती निष्पाप आहे तर तिचं नाव या कथेत एवढं गढूळ का झालं? या प्रश्नांची उत्तर आजही धूसर आहेत. या प्रकरणामध्ये न्यायव्यवस्थेपासून राजकीय मस्तुतेगिरीपर्यंत अनेक गोष्टींचा पुनर्विचार करायला लावला. चोक्सीसारख्या आरोपी जर कायदेशीर मार्ग टाळून असा वेगळ्या देशात पकडला जात असेल तर ते न्यायासाठी शॉर्टकट आहे की कायद्याचा घात? आंतरराष्ट्रीय कायदे, गुप्तचर संस्था आणि न्यायव्यवस्थेतील समतोल यांचं भान ठेवणं अधिक गरजेचं आहे. या कहाणीचा शेवट कसा होईल हे ठरवणं कठीण आहे, पण एक गोष्ट निश्चित आहे, मेहुल चोक्सीचा हनी ट्रॅप प्रकरण केवळ एक प्रेमकथा नाही तर धक्का देणारी आणि धोक्याची शीतयुद्ध छाया आहे. मेहुल चोक्सी, ज्याने PNB बँकेचा 1300 कोटींचा घोटाळा करून थेट देशातून फरार होऊन जातो आणि काही वर्षानंतर त्याला ह्याच देशात पकडून आणण्यात जातं. खरं तर भारताच्या कूटनीतीसाठी ही खूप मोठा विजय आहे, पण या संपूर्ण प्रकरणात भारताची आंतरराष्ट्रीय संस्था कुठल्या प्रकारे काम करते हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे की या संपूर्ण प्रकरणात भारताच्या आंतरराष्ट्रीय संस्थेचा सहभाग होता. मेहुल चोक्सीला पकडून भारतात आणणं फक्त एक योगानुयोग आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.